पुष्पाताई जाधव, पुष्पाताई जाधव, सुनीताताई जाधव, माया, मीनाताई वाघबारे, आपण सर्वांनी व्यासपीठाकडे येऊन आपला पक्षप्रवेश स्वीकारायचा आहे. आपणा सर्वांचं आज या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मी सहजपणे बळ दिलं जाईल असं सर्वांना आपणांना आश्वासित करतो आणि पुन्हा एकदा आपणा सर्वांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा करतो. यापुढील पक्षप्रवेशासाठी मी विनंती करतो आंबेवाडी फाटा नेरळ येथील मान्य सौ शिरीनताई रमजान शेख, रमजान खान या सर्वांच्या माध्यमातून ताई पाल, फरीदाताई अन्सारी, शमिशनताई शेख, रेहनाजताई शेख, हौसा कय्यूमजी शेख, रहीमजी शेख, अश्विनीताई क्षीरसागर, शाही माजी, आफरीनताई हुसेन, रमजानताई खान, आपणा सर्वांचं आंबेवाडी फाटा नेरळ येथील सर्व माझ्या महिला भगिनी, माझे ज्येष्ठ कार्यकर्ते, त्याच आज आपण सर्वांनी माननीय नेते सुधाकर भाऊ घारे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज आपण जो राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे, हा निश्चितप्रमाणे योग्यच निर्णय ठरेल अशी मी आपणा सर्वांना खात्री देतो. आणि येणाऱ्या काळामध्ये आपणा सर्वांच्या ज्या काही अडीअडचणी असतील, ज्या काही आपल्या विकासात्मक मागण्या असतील, त्या सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून, त्याचप्रमाणे आमचे आदरणीय नेते मान्य श्री सुधाकर भाऊ यांच्या माध्यमातून पूर्ण केले जातील असं सर्वांना मी आश्वासित करतो आणि पुन्हा एकदा आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो.
मागे, एक मागे, मागे.
त्याचप्रमाणे बिंदुताई परवीन राजभर, त्याचप्रमाणे लकी होम येथील मी विनंती करतो की माननीय श्री सुधाकर भाऊंच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे. त्याचप्रमाणे मान्य श्री रुपेशजी नाईक, मान्य श्री राहुलजी ओवाळ, मान्य श्री रमेशजी मेत्रे, मान्य श्री निलेशजी शिवचरण, मान्य श्री योगेशजी हेमलेकर, मान्य श्री सुरेशजी दोडमणी, मान्य श्री राकेशजी शिवचरण, मान्य श्री, त्याचप्रमाणे मान्य श्री अजयजी राव, मान्य श्री सुजलजी भालेराव, मान्य श्री माहित, त्याचप्रमाणे मान्य श्री महेशजी नाईक या आम आदमी पार्टी पक्षाच्या
धन्यवाद सर. सर्व महापुरुषांना पहिल्यांदा त्रिवार अभिवादन. आज आम्ही मी व माझे सर्व सहकारी आज माननीय श्री सुधाकर भाऊ यांच्या नेतृत्वाला स्वीकारून आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला आहे. भाऊ, या निमित्ताने मी तुम्हाला फक्त एवढंच आश्वस्त करेन की आम्हाला पूर्ण खात्री आहे की येणाऱ्या कर्जत खालापूर मतदारसंघातून यंदा विजय आपलाच आहे आणि गुलालसुद्धा आपलाच आहे. माझ्यासोबत असणारे माझे सर्व सहकारी ही आमची संपूर्ण ताकद आपल्या पाठीमागे लावून भाऊ, कर्जत खालापूर तालुक्यामध्ये ज्या सुविधा, ज्या प्रामुख्याने सांगण्याला ज्या परिस्थिती आहे, जी बेरोजगारी असेल, आरोग्य सुविधा असेल, हॉस्पिटल असतील, भाऊ या प्रश्नांना आपण नक्की वाचा फोडाल ही आम्हाला पूर्ण खात्री आहे. त्या अनुषंगाने आज आम्ही जो प्रवेश केला आहे, भक्कमपणे आम्ही तुमच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत. येणाऱ्या काळात आम्ही पूर्ण तयारीने आपला कर्जत खालापूर मतदारसंघाचा आमदार हे सुधाकर भाऊ घारे हेच असणार, ही काळ्या दगडावरची सफेद रेषा आहे. धन्यवाद.
सर्वांनी पुन्हा एकदा टाळ्यांच्या गजरात त्यांना अभिनंदन करायचं, त्यांचं स्वागत करायचं आहे. अमितजी, आपण ज्या पद्धतीने आपल्या सर्व सहकाऱ्यांच्या समवेत आणि जे काही आज नारंगी इसांबे येथून आलेल्या नारंगी येथून आमचे मित्र अमितजी सुभाष देशमुख यांच्या माध्यमातून स्वीकारायचा आहे. माननीय सुधा सुभाष देशमुख, माननीय सुधा सुभाष देशमुख तसेच मान्य श्री सुभाष गोविंद रुपाली सचिन देशमुख, सुनील देशमुख, आशा देशमुख, सर्व नारंगी येथील ग्रामस्थांचा आज नारंगी येथील या सर्व ग्रामस्थांचं मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सहर्ष स्वागत करतो. त्या वाडीमधील असेल नारंगी येथील प्रगतशील शेतकऱ्यांचा देखील या ठिकाणी पक्षप्रवेश संपन्न होत आहे. त्याचप्रमाणे लीला रामदास जाधव, लहू रामदास जाधव, राम जाधव, पपी शांताराम जाधव, संदीप शांताराम जाधव, बाळू वाघमारे, माननीय कविता लक्ष्मण जाधव.
सुधाकर भाऊ अरे तुम आगे बढ़ो.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, सुधाकर भाऊ आगे बढ़ो, सुधाकर भाऊ आगे बढ़ो.